त्यांनी जाहीर माफी मागावी आणि हे जर नाही झालं तर भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल आणि आंबेडकरी जनता आता रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही, असं तीव्र आंदोलन केलं करण्यात येईल. अशा प्रकारचा ठराव करत आहोत. आपण दोन आठ ठराव वाजून त्याचा ठराव मंजूर करावा. त्याचबरोबर परभणीमध्ये जो पोलीस कस्टडीमध्ये झालेला जो सूर्यवंशीची काही हत्या करण्यात आलेली आहे, त्याला जबाबदार असलेले जे काही पोलीस ऑफिसर आहेत आणि त्यांचे सहकारी आहेत, यांना प्रत्येकाला निलंबित केलं आहे. निलंबित आहे तर त्याला बडतर्फ करायला पाहिजे, कारण त्यांनी भीमा कोरेगाव सुद्धा त्यांनी केलेलं आहे मागचं. त्यामुळे त्यांना बडतर्फ सेवेतून करायला पाहिजे असे ठराव करत आहे, त्यांना शिक्षा द्यावा.
सर्वांनी थांबायचंय. यानंतर पेरणे शाखा यांनी साहेबांचा सन्मान करायचे.
महाराष्ट्रामध्ये आता जे घडलेले परभणीची घटना असेल, बीडची घटना असेल, परभणीच्या याच्यामध्ये आपला तरुण नाहक पोलिसांच्या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडला आणि तेथील जनतेने दाखवून दिलं प्रशासनाला आंदोलनाच्या माध्यमामधून की आम्ही दबणारे नाही, तर आम्ही त्याचा न्याय मागू, त्याचा आम्ही त्याचा झालेला जे शहीद आज झालेले आहे त्याच्याबद्दल आम्ही सरकार दप्तरी न्याय मागू, या प्रकारची भावना आज ठेवलेली आहे. म्हणून येणारा काळ हा कठीण काळ आहे मला तरी वाटतं, कारण बाबासाहेबांना विरोध करणारे, बाबासाहेबांच्या क्रांतीला विरोध करणारे, बाबासाहेबांची क्रांती दडपून टाकणारे आज सत्तेमध्ये बसलेले आहेत, केंद्रामध्ये आहेत, राज्यामध्ये आहेत. केंद्राच्या होम मिनिस्टरनी जो केंद्रीय मंत्री तडीपार आहे, ज्या केंद्रीय मंत्र्यावरती खुनाचे आरोप आहे, अशा माणसाने बाबासाहेबांचा पार्लमेंटमध्ये अपमान केला. पार्लमेंटमध्ये जेव्हा संविधानावरती चर्चा होत होती तेव्हा ह्या गृहमंत्र्यांनी बाबासाहेबांचा ज्या प्रकारे उल्लेख करण्यात आला तो अपमानकारक उल्लेख म्हणून देशामध्ये पूर्णतः आंदोलनाच्या माध्यमातून त्यांना दाखवण्यात आलं. महाराष्ट्रामध्ये नाही तर पूर्ण देशामध्ये, मग ते नॉर्थ असेल, हिंदी भाषिक राज्य असतील, साऊथ मधले राज्य असतील, प्रत्येक ठिकाणी त्याचा निषेध करण्यात आला आणि त्याला त्याची जागा दाखवण्यात आली. मध्यंतरी मी आता चार दिवसापूर्वी वाराणसी सारनाथला होतो तेव्हा पत्रकारांनी मला विचारलं की काँग्रेसने देखील बाबासाहेब को किधर सम्मान दिया है.
तेव्हा मी म्हटलं, बाबा काँग्रेसने दिला नाही तो त्यांचा प्रश्न आहे. इसका ये मतलब नहीं होता है कि बीजेपी ने बाबा साहब का अपमान करने किया जाए, ये लायसन उनको नहीं मिलता है. आज जर बाबासाहेबांचा कोणी अपमान करत असेल तर त्याला तशाच तसं उत्तर देणं गरजेचं. का असं घडलं? आपण जाणता असाल, महाराष्ट्राचे जे राज्यपाल होते कोश्यारीजी, की ज्यांनी महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाई बद्दल गलिच्छ शब्दामध्ये त्यांचा उल्लेख केला. आपल्याला जाणवत असेल छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल हाच माणूस हे केंद्रातला नेता देखील अशा प्रकारचं त्यांनी वक्तव्य केलं, पण दुर्दैवाने समाजामधून तशी रिॲक्शन आली नाही, त्यांचा निषेध करण्यात आला नाही ज्या प्रमाणामध्ये व्हायला पाहिजे होता. पण ज्या दिवशी त्यांनी बाबासाहेबांचा उल्लेख केला त्यावेळी देशामधल्या करोडो लोकांनी, जे आंबेडकरवादी आहेत, जे बहुजनांच्या विचाराला म्हणतात, त्या सगळ्यांनी आज निषेध केला. आज देखील आमची मागणी आहे, पंतप्रधान मोदीजींकडे आमची मागणी आहे की अशा तडीपार होम मिनिस्टरला आपल्या मंत्रिमंडळातून घालवून द्या, नाहीतर आम्ही समजू हे सरकार जातीवादी आहे, बाबासाहेब आंबेडकरांच्या विरुद्ध आहे, महापुरुषांच्या विचाराच्या विरुद्ध आहे. या समाज या पक्षाला आम्ही कधीच राजकीय आश्रय देणार नाही. आज मला येताना आश्चर्य वाटले. मी जेव्हा भीमा कोरेगावला अभिवादन करण्यासाठी शेकडो माझ्या समता सैनिक दलाच्या बरोबर जात असताना जे आज केंद्रामध्ये मंत्री झालेले आहेत, महाराष्ट्रामधून मुंबईमधून आहेत, समाज कल्याण मंत्री आहेत, त्यांची नावं घेऊ शकत नाही कारण ते लाचार आणि गुलाम आहेत. अशांना लाज वाटत नाही. शौर्याचं प्रतीक आहे, गुलामाचं नाही तर शौर्याचं प्रतीक आहे. आणि अशा प्रकार अशा प्रतीकासमोर नतमस्तक होत असताना यांना लाज वाटत नाही. समाजाने या पुढच्या काळामध्ये यांना धडा शिकवणं गरजेचं आहे. सुरुवात करायची झाली तर समाजामधल्या अशा गद्दारांना संपवणं आणि त्याच्यानंतर इतरांशी लढाई लढणं हे गरजेचं आहे म्हणून आपल्याला सांगू इच्छितो. येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी संस्था निर्माण केलेल्या, ज्या संस्थेच्या माध्यमातून आपण आज पुढे गेलेलो आहोत त्या संस्था आपल्याला चालवाव्या लागतील, त्यांना बल द्यावं लागेल. भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल आहे, रिपब्लिकन आहे, या सगळ्या संघटना आपल्याला चालवाव्या लागतील, कारण समाजाचा विचार करणारे हे संस्थेचे पदाधिकारी आहेत की ज्यांच्यामुळे आपला समाज आज पुढे जाऊ शकतो. आज धोका निर्माण झालेला आहे, जो धोका बाबासाहेबांनी त्या काळामध्ये सांगितलेला आहे की मी हा क्रांतीचा रथ इथपर्यंत आणून सोडलेला आहे, तो क्रांतीचा रथ मागे नेऊ नका, जर पुढे नेता आला नाही तर. आज आपण त्या टप्प्यावरती येऊन पोहोचलेलो आहोत की आपल्या सगळ्यांना मिळून हा क्रांतीचा रथ पुढे न्यावा लागेल. व्यवस्थेशी आपल्याला लढाई लढावी लागेल, येथील राजकर्त्यांशी आपल्याला दोन हात करावे लागतील, लढाई लढावी लागेल आणि ती जिंकावी लागेल, हे देखील आपण ध्यानात ठेवलं पाहिजे. कारण ही लढाई आपल्यासाठी नसून आपल्या येणाऱ्या पिढीसाठी आहे, हे देखील लक्षात घ्या. एक बाबासाहेब होते, त्यांनी हा सगळा इतिहास लढवला, या क्रांतीच्या माध्यमातून आपल्याला घडवलं. आज आपण करोडो लोक आहोत आणि करोडो लोकांनी आपण हा समाज पुढे घेण्याचा प्रयत्न करण्यात करण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. आज जी व्यवस्था या देशामध्ये आहे, ते बाबासाहेबांनी त्या काळामध्ये आपल्याला चेतना दिली होती, आपल्याला सूचना दिली होती. धोका बाबासाहेबांनी सांगितला होता की क्रांती होते तेव्हा प्रतिक्रांतीची सुरुवात होते. दोन हजार चौदा पासून या देशामध्ये प्रतिक्रांतीला सुरुवात झालेली आहे. प्रतिक्रांती आपल्या क्रांतीला दबावण्याची कोशिश चाललेली आहे आणि काही प्रमाणामध्ये ते यशस्वी झालेले आहे, हे देखील लक्षात घ्या. आज बाबासाहेबांनी शिका म्हणून सांगितलं, समाज शिकला. ब्राह्मणाच्या बरोबरी आज जर शिक्षणाचं प्रमाण असेल तर ते बौद्धांचं प्रमाण आहे. शिक्षणामधून आम्हाला नोकऱ्या मिळाल्या, शिक्षणामधून आम्हाला आर्थिक बळ मिळालं, शिक्षणाच्या माध्यमातून आमचे बंगले, घोडे, गाडी, गाड्या मिळाल्या आम्हाला. आज तेच काढण्याचा प्रयत्न हे सरकार करते, हे देखील ध्यानात ठेवा. सरकारी नोकऱ्या नाही आहेत, सरकारी कंपन्या विकून टाकल्या, रिझर्वेशन नाही आहे.
कॉन्ट्रॅक्ट बेस्ड सिस्टीम या देशामध्ये सुरुवात झाली.
प्रशासनातर्फे
आमचा शिकलेला इंजिनियर देखील पंधरा हजारावरती काम करतो.
सर्वांना विनंती आहे,
जो त्याचा बाप आज दीड लाख रुपये पगार घेतोय, तोच त्याचा पोरगा आज पंधरा हजारावरती काम करतोय.
हळूहळू पुढे कृपया
ही विषमता आहे, समाजाला मागे ढकलण्याचा प्रयत्न आहे.
हळूहळू पुढे चालत राहा.
ही क्रांती आता आपल्याला तलवारबाजीने नाही तर लेखणी आणि विचाराने लढावी लागेल आणि टिकावी लागेल. हा युद्ध बदलली, पूर्वीच्या काळची तलवारी बिलवारी बंदुका बदलल्या. बाबासाहेबांनी आम्हाला इलेक्शनच्या माध्यमातून व्होटिंगचा अधिकार दिलेला. गेल्या इलेक्शन्समध्ये वंचित बहुजन आघाडीला यश मिळालं नाही. राजकीय संघटना असल्याशिवाय आपले हक्क आणि अधिकार शाबूत राहणार नाही, हे देखील ध्यानात ठेवा. धार्मिक संघटना आपलं काम करेल, बौद्ध धम्म वाढवण्याचं काम करेल, समता सैनिक दल या समाजाची सुरक्षेचं काम करेल, पण राजकीय हक्क आपले शाबूत ठेवायचे असेल, सत्ता जर आपल्याला हस्तगत करायची असेल तर आपल्याला येणाऱ्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडीला चालवावं लागेल.
कृपा करून
म्हणून मागच्या विधानसभेच्या इलेक्शन्समध्ये भारतीय बौद्ध महासभेने स्टँड घेतला, अगदी ओपनली खुलेआम स्टँड घेतला.
पुढे घ्या. पुढे चालत राहा.
मी येणाऱ्या काळामध्ये भारतीय बौद्ध महासभा समता सैनिक दल रस्त्यावरती उतरतील आणि वंचित बहुजन समाजाच्या उमेदवाराने निवडून आणतील.
अभिवादन करा. जय भीम.